नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पस्तीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे वीस रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे पासष्ट रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार तीनशे चौतीस रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार नऊशे सदुसष्ट रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार पाचशे त्र्याण्णव रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे अकरा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.